हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही चाललेलो आहे फिरायला आणि माझ्यासोबत कोण आहे थांबा तुम्हाला दाखवते. प्रतीक्षा. कुठे चाललोय आपण?
माहित नाही.
आणि आता थांबा, आणि या मुलाचा अजून मेकअप होतोय, हा लवकर आवरत नाही, किती सांगितलं तरी पोरींच्या वरची ह्याची अवस्था आहे. असा आहे हा राजदादा. झालं का?
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आज घेऊन येत आहे आम्ही जवळ काय सॉरी
प्रतीक्षा काय बघते?
प्रतीक्षा आता ब्लॉग करणार आहे.
ब्लॉग नसतं ते, ब्लॉग असतो.
ब्लॉग नाही, ब्लॉग.
आम्ही आता लिफ्टमधून खाली जाणार आहे आणि मग तिथून गाडीवर फिरायला जाणार आहे. पण कुठे जाणार आहे आम्हाला अजून फिक्स माहिती नाही आहे. आणि ही पण ब्लॉग करते, हिचा पण यूट्यूब चॅनल आहे. कुठला चॅनल आहे तुझा?
पतू पाटील.
पतू पाटील. हिला पण सबस्क्राईब करा आणि मला पण सबस्क्राईब करा. आम्ही जाणार आहे आता फिरायला. आम्ही आलेलो आहे पार्किंगमध्ये आणि राजदादांनी गाडी काढली आहे हे बघा.
पहिल्या गाडी करा मी पहिल्या.
आणि ही पण इकडे ब्लॉग करते. कुठे जाणार आहे हे कळेलच तुम्हाला, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. Bye bye. आम्ही चाललोय कात्रजला आणि ही पण तिच्या फोन मध्ये ब्लॉग काढते.
काय आपण आधी काय करायचं, खायचंय ना?
दोन दोन ब्लॉग, आमच्या दोघींचा पण ब्लॉग बघा. काय म्हणतोस सांग.
तुम्ही ब्लॉग घेत नाही, तुम्ही लय मिस करता क्लिप.
सावळा पण आलाय माग. तो आहे आता इथे मोमोज खाण्यासाठी. म्हणजे मोमोज खाणार आहे फिक्स नाहीये, पण काहीतरी खाणार आहे एवढं नक्की.
बोल की मी मी करतो. One two three.
बघूया आता आम्ही काय खाणार आहे.
खायला.
हा,
आपण असं गाईज, आम्ही आलो आता आधी पोटपूजा करायला.
आणि हे मेनू कार्ड आहे. मी माझी ऑर्डर सांगितले, या दोघांचे अजून काय ते ठरतंय.
फायनली आम्ही थोडस चांगलं चांगलं
आणि हा हिचा ब्लॉग काढतोय आणि ही सांगणार आहे आता काय काय.
वन टू थ्री फोर
आम्ही जाणार आहे तुळशी बागेमध्ये आणि तुळशी बागेमध्ये
ठरलंय का काय खायचं ते?
मोमोज खायचे ठरले ना.
जाऊन आम्हाला काय काय शॉपिंग करायचे म्हणून आणि मी पहिल्यांदाच मोठा ब्लॉग करते.
हे तिथे सांग ना तोपर्यंत लवकर.
आडवा आडवा फोन धरून मी पहिल्यांदाच मोठा ब्लॉग करते.
आडवा तू आडवा धरून नाही, मी आडवा धरलाय पण तू बोलते.
हा म्हणजे मी आधी म्हणजे मी आधी फोन धरलेला, आता मी तुझ्या हातात दिलाय फोन.
हा
आणि मग मी आता पहिल्यांदाच मोठा आडवा ब्लॉग करते.
आडवा ब्लॉग काय ब्लॉग टायटल टायटल टाकायचं आडवा ब्लॉग.
इतके दिवस मी उभा मिनी ब्लॉग करत होते. इतके दिवस मी उभा ब्लॉग करत होते, मिनी ब्लॉग करत होते. आता मी मोठा ब्लॉग करते, म्हणजे पंधरा वीस मिनिटाचा.
हम्म
जो मी पहिल्यांदाच ट्राय करते.
पण आपण आले सात्विक ह्यांना सोडून
हा, आणि आम्ही सात्विक, आशुतोष दादा यांना सोडून आम्ही मस्त मज्जा मज्जा करायला चाललोय आणि खूप एन्जॉय करणार आहे. आणि आम्ही त्यांना खूप मिस करतोय आणि ते काम करण्यात बिझी आहेत आणि आम्ही मस्त हिंडतोय सगळीकडे. म्हणजे अजून कुठे गेलेलो नाहीये, फक्त जाणार आहे.
जाणार आहे. वा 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 वा, मस्त मस्त. आणि आमच्या मॅडमचं चाललंय काय खायचं काय.
तिला अजूनपर्यंत काय खायचं ते सुचत नाहीये.
एवढं तिने मेनू कार्ड तीन वेळा चेक केला असेल काय रे.
चेहऱ्यावर रिॲक्शन असे येतात की जणू काय ऍक्टर एवढं भला भला फिका पडेल.
काय ऑमलेट?
काळी बिंदी काळी कुर्ती. काय आमलेट पन्नास रुपये.
ऑमलेट पन्नास रुपये. घरात घरात सहा रुपये होते.
आम्ही दहा रु आम्ही सहा रुपयाला आमलेट करतो म्हणा. <laughs> दहा रुपये पन्नास रुपये द्यायला आम्हाला करत नाही.
नाही, पण हे कांदा टोमॅटो बिमॅटो काय काय घालून भेटत वेगळं असेल काहीतरी.
तिचा पण
सामी लेले ब्लॉग
तिचा ब्लॉग नाही तिला करा ना. ती म्हणते की मला बोर होत आहे.
का ग बोर होत तिला आहे ना, मी सांगते,
आम्ही आलो खाऊ गली चिमणे.
तिला तुळशी बागेत जायची घाई लागली. घ्यायचं काय नाहीये, तिला मॉलमध्ये जायची घाई लागली फिरण्यासाठी.
हे मॉलमध्ये जाऊ.
आपण आता तुळशी बागेत जायचं, मग मॉलमध्ये जाऊया, असं करूया.
बरं ठीक आहे.
जे चिकन फ्राय मोमोज आलेले आहेत आणि हे दोघं आता खाणार आहेत.
हा
माझे काय ऑर्डर अजून आलेली नाहीये.
बोल की एवढीशे मोमोज टाका गाईज.
ही कशी बघते, मोजती किती,
सगळं जे मनातून जे येत आहे ना ते ह्या कॅमेऱ्यात बोल.
ही मोजतीये किती आहेत आणि खायला सुरुवात केली.
हा वन टू थ्री फोर.
आता दोघांची ऑर्डर आली आणि यांनी खायला पण सुरुवात केली आणि माझी अजून ऑर्डर आलेली नाही आणि मी वाट बघत बसली कधी ऑर्डर येणार आहे. हा स्टोरी काढतोय आता, हिची स्टोरी. आणि हे आहे तंदुरी मोमोज. गरम आहेत, मी नंतर खाते.
<laughs>
मी अर्धे अर्धे करून खाते, अर्धे अर्धे मोमोज करून खाते.
हम्म हा
कर बंद, तोंडाला नको दाखवू मला.
नको. <laughs>
केवढा मोठा घास लास्ट पीसच येतो. खाऊन झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता परत गाडीवरती. आणि राजदादा गाडी घेऊन आलाय, भूत दिसतो.
हो
प्रतीक्षा. आता आम्ही चाललोय तुळशीबागेमध्ये. आम्ही तुळशीबागेमध्ये चाललोय फिरायला, पण आमचा विचार नाही अजून शॉपिंगचा. बघूया काय काय आम्ही करतोय ते तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा आणि समृद्धी सामग्री या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ट्रॅफिक मध्ये अडकलोय आणि हे खूप मोठं असं ट्रॅफिक आहे पुण्यात. तुळशीबागेत आलेलो आहे आणि इकडे खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही ट्रिपल सीट आलेलो आणि आम्ही खूप पोलिसांपासून वाचून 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 शेवटी पोहोचलेलो आहे.
खरं कुठलं मॅडम? इकडे मोबाईल मध्ये लय भारी दिसतंय बघू.
आम्ही आता तुळशी बागेत चाललेलो आहे. तिघ जण चाललोय आणि मी घराची चाळी घेऊन आले आणि बाकीचे घरातले आता सगळे बाहेर बसले. असं मी काहीतरी गोंधळ करून आता पोहोचलो आहे तुळशी बागेमध्ये आणि बघतोय काय काय हवंय काय काय बघत घेणार नाही ना, फक्त बघणार.
आणि ते ब्लॉगर बघा, ते ब्लॉगर बघा, म्हणले डेली ब्लॉग करणार आहे, नाही तर बघा.
काय ना दिसायला खूप काय काय छान छान दिसतंय, फक्त पैसे छान नाहीये का?
घे वडापाव खाकी वडकी वडायचं ना तसाच.
थांब जरा. इथं मध्येच कुठं वाढतो
की ते वडापाव. हे वडापावचं लय भारी वास येते
परवडतं माहिती का तिकडं नव्वद.
माऊ. वडापावचा भारी वास येते, वडापावचा भारी वास येते.
काय खायचंय का? चालतंय का मला ते घ्यायचं.
काय घ्यायचंय?
ते कानाला काय
ते बारक्या बळ्यांना लहानपणी ते लाव देते का? हम्म चालू आहे दोघांनी बोला.
टाकतोच फोटो, टाक मामालाच टाकतो डायरेक्ट. पुण्याला येऊन पेपर द्यायला घ्या.
हम्म छान आहे.
बस ना यार, दोन दोन काय खाऊया का? तीन आहेत का?
मी हे दोन घेते, हे दोन.
अरे सारखे नको घेऊ, एका पॅटर्न घे. हे घे ना तू, एक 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 घे.
आम्ही आलेलो आहे कवर घेण्यासाठी, पण माझ्या फोनचं एक पण कवर सापडत नाहीये.
वन टू थ्री तो चॉईस केलाय. वन थ्री.
कुठेही गेलं तरी मला माझ्या फोनचा हवा तसं काही नाही.
तर मी माझ्या मोबाईलसाठी हा कवर चॉईस केला. एक कलर छान आहे ना,
आणि यांनी या कलरचं
तुम्ही सांगा
खूप छान दिसतोय.
कवर घेतले या आयफोनसाठी.
कमेंटमध्ये असं कसं पाहिजे. हे चांगलं वाटतं ना कलर? हे घेऊ का? तुम्ही सांगा मला लोक.
फायनली पोरगीला एक कवर आवडलाय.
कितीला आहे हा? मी माझ्या मोबाईलचं एक कवर घेतलेलं आहे, पण ते पण मला आवडलं नाही तरी पण घेतलं. मला कुठलंच माझ्या फोनचं कवर मिळत नाही.
काय काय काय?
जे टॉप आवडतात ते सगळे महाग.
अस्सी का तो अस्सी का तब लेंगे हमारे पोरे, हमारे गले ऐसे नहीं लेने वाले. अस्सी में दो.
आणि असं पॅन्ट घ्यायचंय
इसको पैन लेना है, इसको टॉप लेना है, हमको क्या करना है? ब्लॉग शूट करना है.
हे छान आहे.
वाह मेरी जान.
मी असल्या घेतल्या.
हम खाएंगे आइसक्रीम.